रामकृष्ण हरिमाऊली. आज आपण ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. तिसरा अध्याय म्हणजे कर्मयोगा संबंधीचा अध्याय श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितला, त्याची आपण आज सुरुवात करूया. ओम श्री परमात्मने नमः. अथ तृतीयो अध्यायः कर्मयोग. अर्जुन उवाच, ज्यायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसी केशव. मग आईका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कमळापती. मग अर्जुन म्हणाला, श्रीकृष्ण ऐका, तुम्ही जे काही बोललात ते मी चांगलेच ऐकले आहे. तेथ कर्म आणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. श्री अनंता श्रीकृष्णा, तुमच्या मागील व्याख्यानानुसार विचार करून पाहिला असता त्या ठिकाणी मला आणि त्याचा कर्म व कर्ता उरतच नाही व हेच जर तुझे निश्चित मत असेल तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामू करी, इये लाजसी न महाघोरी कर्मी सुता. तर मग श्रीकृष्णा, अर्जुना तू युद्ध कर असे मला का सांगतो? या मोठ्या घोर कर्मामध्ये मला घालताना तुला काही लाज वाटत नाही का रे? हा गा कर्म तुची अशेष निराकरीसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी. अरे जर तू असेच सर्व कर्माचा निषेध करतोस तर मग हे हिंसात्मक कृत्य माझ्याकडून तू का करवतोस? तरी हेची विचारी ऋषिकेशा, तू मानू देसी कर्मलेशा, आणि येसणी हे हिंसा करवी तू आहासी. तरी ऋषिकेशा, याचा तू विचार करून पहा की तू कर्माला मान देऊन माझ्याकडून ही एवढी मोठी हिंसा करवीत आहेस, याचा मेळ कसा घालावा हे मला समजतच नाही. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयो हमाप्नुयाम. देवा तुवांची ऐसे बोलावे तरी आम्ही नेणती काय करावे, आता संपेल म्हणपा आघवे विवेकाचे. श्रीकृष्णा, तू जर असे असंबद्ध बोलू लागलास तर आमच्यासारख्या अजाण माणसांनी काय करावे? आता सारासार विचार जगातून पार नाहीसा झाला आहे असे म्हणेनास. हा गा उपदेश जरी ऐसा तरी अपभ्रंशु तो कैसा, आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. अरे याला जर हित सांगणे म्हणायचे तर मग भ्रम उत्पन्न करणारे भाषण याहून वेगळे ते काय राहिले? आता आमची आत्मबोधाची इच्छा चांगलीच पुरली आहे म्हणायची. वैद्यू पथ्य वारुनी जाये, मग जरी आपणची विष सुये, तरी रोगिया कैसे निजिये सांगाई मज. वैद्याने प्रथम रोग्याने काय खावे काय खाऊ नये हे सांगून गेल्यावर मग त्यानेच जर रोग्यास विष दिले तर मग तो रोगी कसा वाचावा हे मला सांग बरे.
जैसे आंधळे सुईजे आव्हांटा, का माजवण दीजे मर्कटा, तैसा उपदेशू हा गोमटा वोडवला आम्हा. आंधळ्याला जसे मुद्दाम अशा मार्गात घालावे किंवा आधीच माकड आणि त्याला त्यात मादक पदार्थ पाजावा, त्याप्रमाणे तुझा हा उपदेश आम्हाला चांगलाच लाभला आहे. मी आधीची काही नेणे, वरी कवळिले मोहे येणे, श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुसिला तुझ. मला अगोदरच काही समजत नाही, शिवाय या भ्रमाने मला घेरले आहे, म्हणून कृष्णा तुला सारासार विचार पुसला. तव तुझी एकैक नवाई, येथ उपदेशा माझी गोवाई, तरी अनुसरली या काही ऐसे कीजे. पण तुझे एक एक पहावे ते सर्व आश्चर्यकारकच आहे. इकडे उपदेश करतोस आणि त्यात घोटाळ्यात घालतोस, तर तुझ्या उपदेशाप्रमाणे चालावायचे असा ज्यांचा विचार आहे त्यांच्याशी तू असे का वागतोस? आम्ही तनु मनु जीवे तुझिया बोला वोटंगावे, आणि तुवाची ऐसे करावे तरी सरले म्हण. आम्ही शरीराने, मनाने व जीवाने तुझ्या शब्दांवर अवलंबून राहावे आणि तूच असे भलतेच करावेस तर मग सर्व संपले म्हणावायचे. आता ऐसिया परी बोधिसी, तरी निके आम्हा करीसी, एथ ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. आता याप्रमाणे जर तू उपदेश करणार असशील तर मग आमचे चांगलेच कल्याण करतोस म्हणावायचे. अर्जुन म्हणाला, आता येथे ज्ञान मिळण्याची आशा कशाची? तरी ये जाणीवेचे तरी सरले, परी आणिक एक असे जाहले, जे थिते हे डहुळले मानस माझे. ज्ञान मिळवण्याविषयाची गोष्ट तर खरोखरच संपली, पण आता आणखी एक असे झाले की माझे निश्चित असलेले विचार यामुळे गडबडून गेलेत. तेवीची श्रीकृष्णा हे तुझे चरित्र काही नेणीजे, चरिचित्त पाहसी माझे येणे मिशे. त्याप्रमाणे श्रीकृष्णा तुझे चरित्र काही समजत नाही, कदाचित या निमित्ताने तू माझे मन पाहतोस की काय ते मला कळत नाही. ना तरी झकवी तू आहासी माते, की तत्वची कथिले ध्वनी ते, हे अवगमिता निरुते जाणवेना. अथवा तू आम्हाला फसवीत आहेस किंवा गूढ अर्थाने तत्वज्ञानच सांगितले आहेस, हे विचार करून पाहिले तर निश्चित असे काहीच समजत नाही. म्हणून आईके देवा, हा भावार्थू आता न बोलावा, मज विवेकू सांगावा मराठाजी. एवढ्या करता देवा ऐक, हा उपदेश गूढार्थाने आम्हाला सांगू नकोस. महाराज, मला तो विचार माझ्या भाषेत मला समजेल असा सोपा करून सांगावा. मी अत्यंत जड असे, परी ऐसाही निके परियेसे, श्रीकृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. मी अतिशय मंद आहे, परंतु कृष्णा अशाही मला चांगले समजेल असे एक निश्चयात्मक सांग. देखे रोगा ते जिणावे, औषध तरी देयावे, परी हे अतिरुच्य व्हावे मधुर जैसे. हे पहा, रोगाला हटवण्याकरता औषध तर द्यावे, पण ते औषध ज्याप्रमाणे अतिशय रुचकर आणि गोड असावे. तैसे सकळार्थ भरित तत्व सांगावे उचित, परिबोधे माझे चित्त जयापरी.
ज्याप्रमाणे सर्वार्थाने भरलेले योग्य तत्व तर सांगावे, पण ते असे सांगावे की जेणेकरून ते माझ्या मनाला निसंशय कळेल. देवा तुझ ऐसा निजगुरु, आजी आर्ती धणी का न करू, येथ भीड कवणाची धरू, तू माय आमुची. देवा, तुझ्यासारखा मला आज गुरु मिळाला आहे, तेव्हा आज मी आपल्या इच्छेची तृप्ती का करून घेऊ नये? तू आमची आई आहेस, तर मग येथे भीड कोणाची धरायची? हा गा कामधेनूचे दुभते, दैव जहाले जरी आपैते, तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. अहो, दैववशात कामधेनूचे दुभते जर प्राप्त झाले तर तशा प्रसंगी ते मागण्यास कमी का करावे? जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवण सांकडे, का आपुलेनी सुरवाडे इच्छावे ना. चिंतामणी जर हाताला लागला तर मग हवी ती वस्तू मागण्याची अडचण का वाटावी? आपल्याला हवे तसे का इच्छू नये? देखा अमृत सिंधू ठाकावे, मग तहाना जरी फुटावे, तरी सायासू का करावे मागील ते. पहा, अमृताच्या समुद्राजवळ प्राप्त होऊन तेथे तहानेने तडफड करत राहायचे, तर मग तेथेपर्यंत येण्याकरता केलेले श्रम कशाकरता करायचे? तैसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती, तू दैवे आजी हाती जाहलासी जरी. त्याप्रमाणे श्रीकृष्णा, अनेक जन्मी तुझी सेवा केल्यामुळे तू आज दैववशात जर हातात आला आहेस तरी आपुलिया सवेशा का न मागा वासी परेशा, देवा सुकाळू हा मानसा पाहला असे. तर मग हे परमेश्वरा श्रीकृष्णा, आपल्या इच्छेला येईल तसे तुझ्याजवळून मागून का घेऊ नये? देवा, माझ्या मनातील हेतू पूर्ण सफल होण्याची वेळ आता आली आहे. देखै सकळारतीचे जियाले, आजी पुण्य यशासी आले, हे मनोरथ जहाले विजयी माझे. पहा, माझ्या सर्व मनोरथांचे जीवित सफल झाले. आज माझे पूर्वपुण्य यशस्वी झाले व माझ्या मनातील हे हेतू आज तडीस गेले. जी जी परममंगळधामा, सकळ देव देवोत्तमा, तू स्वाधीन आजी आम्हा म्हणवनिया. कारण अहो महाराज, सर्वोत्कृष्ट मंगलाचे स्थान आणि सर्व देवात श्रेष्ठ असा देव तू आमच्या ताब्यात आला आहेस ना, म्हणूनच. जैसे मातेच्या ठाई अपत्या अनवसरू नाही, स्तन्या लागूनी पाही जियापरी. पहा, जसे लहान मुलाला स्तनपान करण्यास आईच्या ठिकाणी वेळ अवेळ अशी काही नसते. तैसे देवा तू ते पुसी जतसे आवडे ते, आपुलेनी आरते कृपानिधी. तसे हे कृपानिधी देवा, मी आपल्या इच्छेला येईल तसे तुला वाटेल हे विचारित आहे. तरी पारत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित, तै सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. तरी मग परलोकी कल्याणकारक व इहलोकी आचरण्याला तर योग्य असे जे एक असेल ते मला एक निश्चित करून सांग, असे अर्जुन म्हणाला. श्री भगवान उवाच, लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मयानघ, ज्ञानयोगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगिनाम. या बोला श्री अच्युतु म्हणतसे विस्मितु अर्जुना हा ध्वनितु अभिप्रावू. अर्जुनाच्या या भाषणाने श्रीकृष्ण आश्चर्यचकित होऊन म्हणू लागले, अर्जुना, आम्ही तुला थोडक्यात अर्थ सांगितला. जे बुद्धी योगू सांगता सांख्यमत संस्था प्रकटिली स्वभावता प्रसंगे आम्ही. कारण की निष्काम कर्मयोग सांगत असताना प्रसंगाने सहजच आम्ही ज्ञानमार्गाची व्यवस्था ज्या हेतूने स्पष्ट केली तो उद्देशू तू नेणसीची म्हणून क्षोभलासी वायांची, तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही. जो आमच्या प्रतिपादनाचा हेतू तू जाणला नाहीस म्हणून उगीचच रागावला आहेस, तर आता ध्यानात ठेव की हे दोन्ही मार्ग मीच सांगितले आहेत. अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा मजची पासूनी प्रगटा अनादी सिद्धा. हे वीरश्रेष्ठा अर्जुना, या लोकामध्ये हे दोन्ही मार्ग माझ्यापासूनच प्रगट झालेले आहेत व ते मुळापासून तसेच चालत आलेले आहेत. एकू ज्ञानयोगू म्हणिजे जो सांख्यी अनुष्ठीजे जेथ ओळखी सवे पाविजे तद्रूपता. त्यापैकी एकाला ज्ञानयोग म्हणतात व त्याचे आचरण ज्ञानी लोक करतात आणि त्याने ओळखीबरोबर परमात्मरूपाशी तन्मयता प्राप्त होते. एक कर्मयोगू जाण जेथ साधक जन निपुण होऊनी या निर्वाण पावती वेळे. दुसरा तो कर्ममार्ग समज जेथे साधक लोक निष्णात होऊन परमगतीला पावतात, परंतु ते काही कालाने पावतात. हे मार्गू तरी दोन्ही परी एकवटती निदानी जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. हे मार्ग तर दोन आहेत, परंतु ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन मिळतात. ज्याप्रमाणे तयार असलेल्या व तयार करावयाच्या अशी दोन्ही जेवणात सारखीच तृप्ती असते. का पूर्वापार सरिता भिन्न दिसती पाहता मग सिंधू मिळणी ऐक्यता पावती शेखी. किंवा पूर्वेकडून व पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्या पाहिल्या तर वाहताना वेगळ्याच दिसतात, मग समुद्रात मिळाल्या असता शेवटी एकच होतात. तैसी दोन्हीही मते सुचिती एका कारणाते परी उपासती ते योग्यते आधीन असे. त्याप्रमाणे ज्ञानयोग व कर्मयोग हे जरी दोन मार्ग आहेत तरी ते एकच साध्याला सुचवतात, परंतु त्याचे आचरण करणे आचरणाऱ्याच्या योग्यतेवर अवलंबून असते. देखै उत्प्लवना सारिसा पक्षी फळासी झोंबे जैसा सांगै नरू केवी तैसा पावे वेगा. हे पहा, पक्षी उड्डाणाबरोबर ज्याप्रमाणे फळाला बिलगतो, परंतु त्याप्रमाणे मनुष्याला त्या वेगाने ते फळ कसे प्राप्त करून घेता येईल, सांग बरे. तो हळूहळू ढाळे ढाळे केऊ तेनी एके वेळे तया मार्गाचे निबळे निश्चित ठाकी.
तो हलके हलके एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जात जात काही वेळाने त्या मार्गाच्या आधाराने त्या फलापर्यंत खात्रीने पोचतो. तैसे देख पा विहंगम मते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते आकळीती. पहा, तसे विहंगम मार्गाने ज्ञानमार्गाचा आश्रय करून ज्ञानी तत्क्षणीच मोक्ष आपल्या स्वाधीन करून घेतात. येर योगी ये कर्मधारे विहितेची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती. दुसरे जे कर्मयोगी ते कर्मयोगाच्या आश्रयाने वेदात सांगितलेला आपला आचरण पाळून काही काळाने पूर्णतेस पोचतात. न कर्मणामनारंभा नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यस्यनादेव सिद्धिं समधिगच्छति. वांचोनी कर्मारंभ उचित न करिता सिद्धवत कर्महीना निश्चित होईजेना. शिवाय योग्य कर्माचा आरंभ न करताच कर्महीनाला सिद्धाप्रमाणे निष्कर्म निश्चयाने होता येणार नाही. की प्राप्त कर्म सांडीजे येतुलेनी नैष्कर्म्य होईजे हे अर्जुना वाया बोलीजे मूर्खपणे. किंवा अधिकार परत्वे आपल्या भागाला आलेले कर्म टाकून द्यावे व एवढ्यानेच निष्कर्म व्हावे हे बोलणे अर्जुना व्यर्थ व मूर्खपणाचे आहे. सांगई पैल तीरा जावे ऐसे व्यसन का जेथ पावे तेथ नावे ते त्यजावे घडे केवी. जेथे पलीकडील तीराला कसे जावे अशी अडचण पडली आहे तेथे होडीचा त्याग करून कसे चालेल बरे? ना तरी तृप्ती इच्छिजे तरी कैसेनी पाकू न कीजे की सिद्धू ही न सेविजे केवी सांगई. अथवा जर भोजनापासून तृप्तीची इच्छा करावयाची तर स्वयंपाक न करता कसे चालेल, किंवा तयार असलेला स्वयंपाक न सेवन करता कसे चालेल बरे, सांग तू. जव निरार्तता नाही तव व्यापारू असे पाही मग संतुष्टीच्या ठाई कुंठे सहजे. जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत कर्म करणे हे राहणारच असे समज. पण मग आत्मतृप्ती प्राप्त झाली असता कर्म सहजच थांबते. म्हणौनी ऐके पार्था जया नैष्कर्म्यपदी आस्था तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. म्हणून अर्जुना ऐक, ज्याला नैष्कर्म्य स्थितीची तीव्र इच्छा आहे त्याने आपले विहित कर्मे टाकणे मुळीच योग्य होणार नाही. आणि आपुलिये चाडे आपादिली हे मांडे की त्यजिले कर्म सांडे ऐसे आहे. आणखी असे पहा की आपल्या इच्छेप्रमाणे कर्माचा स्वीकार केला असता ते घडते आणि कर्म सोडल्याने त्याचा त्याग होतो असे होते काय? हे वायांची सैरा बोलीजे उकलू तरी देखोनी पाहिजे परित्यजिता कर्म न त्यजे निभ्रांत मानी. हे कर्माच्या इच्छेनुरूप त्याग करता येतो, उगाचच काहीतरी बोलणे आहे. याचा नीट विचार करून पाहिले तर कर्म करण्याचे टाकले म्हणजे कर्मत्याग होतो असे नाही, हे तू निःसंशय समज.